प्रत्येक सणाला अगदी घराघरामध्ये गोड असे पदार्थ केले जातात. नारळी पौर्णिमेसाठी लागणारी नारळाची बर्फी असो किंवा नारळी भात असो किंवा मस्त खुसखुशीत ओल्या नारळाच्या करंज्या असो किंवा गणपती बाप्पासाठी लागणारे उकडीचे मोदक असो, सध्या बाजारात ओला नारळ बऱ्यापैकी स्वस्त आहे. तसा हा ओला नारळ एकदाच घेऊन यायचा आणि अगदी दोन अडीच महिने टिकणारं desiccated coconut असेल किंवा ओला नारळ तुम्ही असा तयार करून ठेवू शकता. अजिबात हा खराब होणार नाही. तसं करून ठेवलं की अगदी गोड असे पदार्थ, नारळी वडी किंवा मोदक असो, झटपट तयार करता येईल. रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक मोठा नारळ असं तयार करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा तयार करू शकता. तर एका नारळाचा आज आपण तयार करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण नारळ फोडून घ्यायचा. नारळ फोडून झाल्यावर ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर असा हा आपण एका नारळाचा desiccated coconut तयार करणार आहोत. एका मोठ्या आकाराच्या नारळापासून साधारणतः दोनशे ग्रॅम desiccated coconut किंवा नारळाची पावडर तुम्ही तयार करू शकता. नारळाचे दोन भाग करून घेतल्यानंतर आपण याला असं छान वाफवून घेणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात तांब्याभर पाणी गरम करून घेतलेलं आहे. वर एखादं चाळण किंवा ताट ठेवायचं आहे आणि हे दोन्ही नारळ आपण यामध्ये ठेवणार आहोत. आता याला झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपण याला छान वाफवून घेणार आहोत. असं थोडंसं वाफवून घेतलं की त्यातला कच्चेपणा कमी होतो, करवंटीपासून नारळ लवकर वेगळं होतो आणि चॉकलेटी रंगाचं साल असतं ते पटकन त्यापासून वेगळं होतं. म्हणून असं आपण वाफवून घेणं महत्त्वाचं आहे. साधारणतः वीस मिनिटं आपण हे वाफवून घेतलेलं आहे. झाकण काढणार आहोत आणि बघू शकता वाफवून घेतल्यानंतर याचा रंग हलकासा बदलतो. आता हे ताट आपण खाली काढून घेणार आहोत आणि गरम असतानाच नारळापासून करवंटीला वेगळं करून घेणार आहोत. सुरीने फक्त याच्या कडा मोकळ्या करायच्या आहेत. हे आपण सुरीने असं केलं की सहज असं हे वेगळं होत आहे. बघू शकता असं हे करवंटीपासून नारळ सहज वेगळा झालेला आहे. आता याचा साल सुद्धा तुम्ही बघू शकता, सुरीने याची सालं सुद्धा वेगळी होतात. याच पद्धतीने आपण दोन्ही नारळाची सालं आपण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे दोन्ही नारळ बारीक किसणीवर किसून घ्यायचं आहे. अख्खा नारळ असा आपण छान बारीक किसून घेतलेला आहे. बघू शकता असा हा छान बारीक मस्त आपला नारळ किसून झालेला आहे. मोदक, नारळाची बर्फी किंवा नारळाच्या भातासाठी तुम्ही हा desiccated coconut वापरला ना तर ते छान लागतं. असा अख्खा नारळ आपण किसून घेतलेला आहे. दुसरीकडे गॅसवर कोरडी आणि स्वच्छ कढई ठेवायची आहे. अजिबात ही ओली नसावी. हलकीशी गरम झाल्यावर ह्यामध्ये किसलेलं ओलं खोबरं घालणार आहोत आणि अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत ह्यातलं सगळं पाणी कमी होईपर्यंत आपण हे मस्त परतून घेणार आहोत. आता हे परतत असताना अजिबात गॅस मोठा करायचा नाही. अगदी मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं सगळं नारळाचं पाणी आटेपर्यंत असं सुटसुटीत कोरडं होईपर्यंत आपण मस्त परतून घेणार आहोत. आता रंग हलकासा बदलतो.
अजिबात तळाला चिकटलेला तुम्हाला खोबरं दिसत नसेल. अगदी घरच्या घरी एकदम ओरिजिनल चवीचा तुमचा हा डेसिकेटेड आणि मस्त सुटसुटीत पावडर तयार झाली आहे. थोडीशी थंड झाल्यानंतर आणखीनही सुटसुटीत आणि मोकळी होते. याला पंख्याखाली संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. फ्रीजच्या बाहेर साधारणतः महिनाभर चांगला राहतं. जास्त दिवस ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे यातला ताजेपणा टिकून राहतो. सध्या नारळी पौर्णिमा सुद्धा येते. नारळी पौर्णिमेच्या आधी बनवून ठेवलं की गणपती बाप्पाच्या मोदकासाठी वापरता येईल. तर सणासुदीची पूर्वतयारी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.